सोलापूर लोकसभा मतदारसंघातून दगडूशेठ घोडके हे अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करणार. बहुजन समाज आणि जनतेतून होत असलेल्या मागणीमुळे ही निवडणूक लढवण्याची तयारी दगडूशेठ घोडके यांनी केली आहे. या निवडणुकीत विजय हा आपलाच होणार असा ठाम विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला. काय म्हणाले दगडूशेठ घोडके, पहा.
उभा राहिला होता, काय अनुभव?
पूर्वी उभा राहिलो होतो मतदारसंघात, तो पंढरपूर होता, मंगळवेढा नव्हता, पंढरपूर होता, पंढरपूर मतदारसंघ होता. तर त्यावेळेस मी आठवले साहेब होते, आठवले साहेब अपोजिट मी भरलो होतो. काही दोन्ही संकट होते, आमदारची बी आणि खासदारची बी. आमदारला इथं 62,000 पडली, मला 93,000 काय तर पडली. म्हणजे आठवले साहेबाच्या 2 नंबरात मी होतो. तर ह्या बारीला भरायचं तेवढं काही इच्छा नव्हती, पण पब्लिक सगळं काय म्हणायला लागले, काही करून तू भरा, काही करा, पण अपक्ष भरा, तिकीट कोणाचं घेऊ नका. गेल्या बारीला काल अर्ज भरलो तो पब्लिक सांगितल्यामुळं जातीसाठी माती खाल्ली म्हणल्यासारखं, जातीसाठी थोडा समाज जातीसाठी ते 100 कोट दिली, महामंडळ दिली, ह्याच्यासाठी माघार घ्यायला लावलं म्हणा, जातीसाठी घ्यायला लावलं म्हणून घेतलो मी, समाज आहे म्हणून घेतलो मी. मग आता काय तसं काय ते तिकीट कुणाला घेतलं तर असं होतं आहे म्हणून तिकीट घ्यायचं नाही ठरवलं आहे. आणि माझ्या पाठीशी सोलापूर पूर्ण पापर सोलापूर आहे, मी मजरेवाडीचा आहे पापर, तिथं माझा बंगला आहे. परवा 100 बाय 100चा मंदिर बांधला आहे, 51 फूट हाईटचा रेणुका मंदिर बांधला तिथं. मग तिथं त्या यात्रा मोठी काढली ती यात्रा कमी कमी एक 40-50 हजार माणूस होता, एवढं माणूस होता. ते सगळं आता बघून काय बी करा अण्णा, पण तुम्ही ह्या बारीला उभा राहा. सोलापूर अख्खा सिटी म्हणते. आणि खेड्यापाड्यात तर काय विचारू नका सगळे. मला इच्छा नव्हती, बरं या लोकांना मला उभा केला. मी मला पैसा लागतं याला कुठलं आणायचं, आम्ही वर्गणी काढून आम्ही आमच्या गाड्या आमच्या खर्च, तुमचा काही खर्च करू नका. पक्षातनं काय होतंय, पक्ष बरोबर नाही, यांनी आश्वासन देतात एक आणि करतात एक, आश्वासन देतात एक, करतात एक. मी 98ला नगराध्यक्ष होतो, 98ला नगराध्यक्ष होतो. 50 लाख रुपये LED कंपनीला पैसे दिले नगरपालिकेचे, इस्टिमेट करून दिलो. इस्टिमेट सगळे 50 लाखात ही इस्टिमेट केली, नुसतं सर्वे करायला, हरिद्वारसारखं करायला. मग त्यांनी 50 लाख रुपये फी घेतली. आजपर्यंत अजून तसंच पडलं आहे, अजूनपर्यंत झालं नाही.
झालं नाही.
काय
वातावरण माझं तर एक नंबर आहे असं मला वाटतंय.
बर.
एक नंबर आहे का पब्लिकमुळं, पब्लिक सगळं सांगितल्यामुळं एक नंबर वातावरण आहे.
पब्लिकमुळं
आणि ते म्हणते ज्या ज्या गावात येऊ नको येऊ नको, तिथलं आम्ही सगळं करतो असेही म्हणतात.
बर.
आणि अजून एक गोष्ट काय माहिती आहे का, हा हे टायर जरी घेतलं, वापरायच्या आधी GST भरायला लागतंय. वापरायच्या आधीच, जेवण करायच्या आधी GST भरायला लागतंय. ही GST बंद करायचं आहे, हा एक मुद्दा आहे. नाराज सर, 100% नाराज आहेत. मला निवडून जायचं म्हणजे खास काय, आज 40-50 वर्ष झाली पंढरपूरला कोणी MIDC आणू शकलं नाही. एक त्या लोकांना गोरगरिबाला नोकरी मिळू शकत नाही. कुठला खातं आणलाय पंढरपूरला? काय आणल्यात? काय नगराध्यक्ष आहेत ती ठरवली, आमदार, खासदार या लोकांनी काय केले?
घेणार का तुम्ही?
नाही घेणार.
यावेळेस माघार नाही?
नाही घेणार.
हां.
बाहेर बसून कोणी अजून नाही घेणार.
यावेळी माघार नाही?
नाही, पब्लिकनं मला उभा केलंय ना.
यावेळी लढवायचंच.
लढायचं. पब्लिकनं उभा केल्यामुळे नाही इलाज आहे. पब्लिक म्हणते पदरच्या पैशाने आम्ही करतो, पण तुम्ही लढा.
जनता मागं असल्यामुळे तुम्ही आता माघार घेणार
नाही घेणार, जनता असल्यामुळं. सिद्धेश्वर देवाचा 92-93ला सगळं गाव काढलो मी, पूर्ण स्वच्छ केलो. मग त्याला काँक्रीट करायचं आहे. त्याच्यासाठी एस्टिमेट सुशीलकुमार शिंदे मुख्यमंत्री असताना त्याचा एस्टिमेट मी करून दिलं कलेक्टरला सांगून. ते सिद्धेश्वर देवळाचं काम केलं नाही. हा बेकार काम करायचं आहे मला. जर एका पंढरपूरचा, सोलापूर सिद्धेश्वर देवाचा आणि MIDCचा ही जर माझी 3 कामं नाही झाले तर मी स्वतः तिथं उपोषणाला बसीन दिल्लीमध्ये. उपोषणाला बसून पण ही काम सोडवेन, पण कुठल्या पक्षात जाऊन सुटणार नाही असं मला वाटतंय.